सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष चालू झालेलं आहे. नवीन वर्षाचे स्वागत करताना लोक वेगवेगळ्या पार्ट्या करतात, वेगवेगळ्या पार्ट्या होतात, वेगवेगळे नशा करतात. या पार्श्वभूमीवर ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे साहेब यांनी सर्वांना सक्त आदेश दिले होते की अशा प्रकारच्या कारवाई करायच्या आहेत, केसेस करायच्या आहेत, नशिल्या पदार्थांची विक्री कोण करत असेल त्यांच्यावर केसेस करायच्या आहेत, कोणी त्यांचं सेवन करत असेल त्यांच्यावर कारवाई करायची आहे. त्याप्रमाणे कारवाई चालू आहे. आणि ह्या कारवाई अंतर्गत 21 डिसेंबर 2024 रोजी मुंब्रा पोलीस स्टेशनचे API Surwade यांना त्यांच्या स्टाफमार्फत आणि खबरीमार्फत माहिती मिळाली की एक इसम मुंब्रा बायपास जुन्या टोल नाक्याजवळ MD या मालाची डिलिव्हरी करण्याकरता येणार आहे. त्यामुळे त्यांनी ते बातमी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांना सांगितली. त्यांनी त्यांचे crime PI Davane, PI Pagar यांच्या मार्गदर्शनाखाली त्या टीमला गायडन्स केला आणि त्यांनी त्या ठिकाणी ट्रॅप लावला. सकाळी 7:30 वाजता एक इसम संशयास्पद स्थितीत मिळून आला. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 150 ग्राम MD मिळून आलं. त्यानंतर चौकशी केली असता तर त्याच दिवशी एका महिलेची माहिती मिळाली की तिच्याकडे पुन्हा सर्च केलं असता तिच्याकडे 200 ग्राम MD मिळून आला. अशा प्रकारे 350 ग्रॅम MD 21 डिसेंबरला प्राप्त झालं होतं. त्यावेळी जो अटक केला होता त्यात मोहम्मद फैजान अब्दुल गफार मेमन वय 24 वर्ष हा राहणार जीवनबागचा आहे आणि जी महिला अटक केली होती तरन्नुम अब्दुल फणसोलकर वय 41 वर्ष शिळफाट्याला राहायला आहे. त्यांना अटक केल्यानंतर त्यांच्याबरोबर आणखीन एका अल्पवयीन मुलालाही ताब्यात घेण्यात आलं होतं. त्याला बालसुधारगृहात पाठवण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडे केलेल्या एन्क्वायरीमध्ये माहिती मिळाली की ह्याचं काही लोक डिलिव्हरी करणारे लोक क्रॉफर्ड मार्केट वगैरे परिसरात असतात. त्या माहितीवर सुरवाडे साहेब, त्यांचे सहकारी PSI Sanap यांनी वर्कआउट करून काल दिनांक 3 जानेवारी रोजी क्रॉफर्ड मार्केट परिसरात सापळा लावला असता त्यांना त्या ठिकाणी एक संशयित आरोपी मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 468 ग्राम MD, उच्च प्रतीची MD ज्याची मार्केटमधील किंमत साधारण 19 लाख रुपये आहे, त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्या इसमाचं नाव आहे मस्सू रजाब अली शेख, वय 30 वर्ष. हा क्रॉफर्ड मार्केटजवळच एका पानटपरीजवळ राहत होता. त्याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. त्याला आज कोर्ट आम्ही रिमांड करता कोर्टामध्ये पाठवित आहोत.
सर, या आरोपीचा काही पाठचं बॅकग्राऊंड वगैरे काय आहे?
त्याला कालच अटक केलेली आहे आणि हा तिकडचा राहणारा मूळचा झारखंडचा असल्यामुळं त्याचं आम्ही बॅकग्राऊंड, त्याची पार्श्वभूमी, गुन्हेगारी पार्श्वभूमी आम्ही शोधत आहोत.
त्याच्यावर काही गुन्हे वगैरे दाखल आहेत का पहिले आपण?
तर त्याचाच आम्ही शोध घेत आहोत. हा परराज्यातला आरोपी आहे आणि इथं टेम्पररी राहतो आहे, त्यामुळं आपल्याकडे रेकॉर्ड नाही आहे. परंतु आम्ही आमच्या ज्या सोर्सेस आहेत त्या सोर्सेसकडून त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी शोधत आहोत.
सर, अजूनपर्यंत एवढे गुन्हे दाखल झालेले आहेत, एवढं म्हणजे नशेचे वस्तू MD एवढ्या प्रमाणे भेटत आहे, काही मुख्य आरोपी वगैरे काही आपल्याला आढळून आलेलं काय?
आपण पाहिलं तर हे 21 डिसेंबरच्या कारवाईमध्ये 350 ग्रॅम MD आणि आताचे 468 ग्रॅम MD ही मोठ्या प्रमाणावर झालेली कारवाई आहे. आणि याच्यामध्ये आम्ही आतापर्यंत एकूण 4 लोकांना अटक केलेली आहे, 3 लोकांना अटक केली आणि एक अल्पवयीन मुलाला बालसुधारगृहात पाठवलेला आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की आम्ही ह्या टोळीच्या मुळापर्यंत जाऊ आणि याच्यातले जे सूत्रधार असतील त्यांना आम्ही लवकरात लवकर अटक करू.
सर, अल्पवयीन मुलगा ह्यांचा एक साथीदार होता की?
यांचा साथीदार आहे, पण अल्पवयीन असल्यामुळे आपण त्याचं नाव घेऊ शकत नाही.
सर, या नशेच्या पदार्थात आता महिलांचा पण समावेश दिसत आहे, यावर आपण काय म्हणू?
हा, महिला या नशिली पदार्थामध्ये महिलांचा सहभाग निश्चितच आहे, कारण महिला असल्यामुळे काय होतं की पोलिसांना त्या महिलेची एन्क्वायरी करायला, सर्च करायला लिमिटेशन असतात, त्यामुळे महिलांचा वापर ह्याच्यामध्ये केलेला आहे असं दिसून येत आहे.